ही आपली बिल्डिंग आहे सातमाळ्याचं तीन विंगचं सा मोठं कॉम्प्लेक्स आहे ज्यामध्ये तुम्हाला ॲम्पल पार्किंग किड्स प्लेइंग एरिया ग्रँड एंट्रन्स दिलेलं आहे मित्रांनो तुम्ही वन बी एच के बघत असेल टू बी स्टेशनजवळ तुमचं पन्नास लाखाचा बजेट असेल तर हा प्रोजेक्ट फक्त तुमच्यासाठी आहे ह्यामध्ये तुम्हाला रेडी पजेशन महारेया रजिस्टर्ड के डी एफ सी अप्रू प्रोजेक्टमध्ये वन बी एच के पन्नास लाखापासून आणि टू बी एच के पासष्ट लाखापासून आहे है, बैंके सा, रेडी पजेशन आहे कोणतं पण बँकेचं लोन होऊन जाणार ह्यामध्ये तुम्हाला सर्व रूम स्पेशियस आणि वास्तूच्या हिशोबाने भेटणार स्टेशनपासून फक्त पाच मिनिटाचा वॉकेबल डिस्टन्सवर रेडी पजेशनमध्ये वन बी एच के आणि टू बी एच के वन बी एच के पन्नास लाखाला आणि टू बी एच के पासष्ट लाखाला ह्यामध्ये तुम्हाला डाउन पेमेंट आठ ते दहा लाख रुपये करावं लागेल बाकीचं लोन होऊन जाणार तुम्हाला हा प्रोजेक्ट बघायचा असेल तर दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करा व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करा जेणेकरून गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल धन्यवाद